Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत. इंदिरा गांधी आदर्श प्राथमिक व माध्यमिक आश्रम शाळा होर्टी, तालुका तुळजापूर. गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंदर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती यांचा जन्मदिवस आज आमच्या शाळेत माध्यमिक आश्रम शाळेचे मुख्याध्यापक श्री राठोड सर व प्राथमिक आश्रम शाळेचे मुख्याध्यापक श्री मुगळे सर यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करून तसेच विद्यार्थ्यांच्या अप्रतिम भाषणाने साजरी करण्यात आली. या प्रसंगी शाळेतील Shri Mali sir, Shri Kavathe sir, Shri Thate sir, Shri Birajdar sir, Shri Bhosale sir, Shri Jawade sir, Shri Amle sir, Shri Banjagole sir, Shri Narsude शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. जय जिजाऊ, जय शिवराय. Vishwa twenty four news करिता तुळजापूर तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र बणजगोडे. Vishwa twenty four news चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.